अंबादास दानवे यांना उमेदवारी मिळाली तर तुम्ही म्हणजे तिथं जाणार आहात फॉर्म भरण्यासाठी, काय सांगाल यावर?
माझ्या मित्राला अंबादास दानवे यांना जर मला वाटते धनुष्य बाणाकडून जर उमेदवारी जर भेटली तर हा संतोष बांगर, अंबादास दानवे यांचा छोटा भाऊ, माझा मित्र, यांची उमेदवारी दाखल करण्यासाठी मी जाणार आहे. ते खास मित्र आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो की जर त्यांना जर उमेदवारी शिवसेना पक्षाकडून जर आमच्या दिली तर मला वाटते हा संतोष बांगर अंबादास दानवे यांची उमेदवारी भरण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे.
विश्वास आहे तुम्हाला पक्षाचा?
मला तर असं वाटतंय मागच्या वेळेस सुद्धा, कारण की अंबादास दानवे साहेब जे आज ज्या पदावर त्या ठिकाणी बसलेले आहेत, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेनी तुम्हाला सांगतो की ती जबाबदारी घेतली होती आणि अंबादास दानवेला सुद्धा माहिती आहे की आज ज्या ठिकाणी ते पदावर बसलेले आहेत, जे निवडून आलेले आमदार आहेत ते माझ्या एकनाथभाई शिंदेमुळे निवडून आलेले आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.